हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज आपण आपल्या सबस्क्रायबर श्रद्धा कानडे मॅडमांचा विषय घेऊया. त्या खूप द्विधा मनस्थितीत आहेत. आधी त्यांचा प्रश्न वाचते, मग बोलू त्याच्याबद्दल. मॅडम, मी दोन तीन वर्षापासून द्विधा मनस्थितीत आहे. सेकंड बेबी प्लॅनिंग बाबतीत. मला चार वर्षाचा मुलगा आहे. त्याला सांभाळून आणि घरकाम करून माझी खूप परेशानी होते. त्यानंतर तीन एबॉर्शन झाले. सासूबाईंचे अजिबात कॉपरेशन नाही आहे. मुलाला सांभाळत नाहीत आणि घरकामात मदत नाही. हजबंड म्हणतात, तुझ्या विचाराने बघ, पण मला निर्णय घेत नाही, घेता येत नाही, सॉरी. या सगळ्या गोष्टीमुळे सेकंड बेबी प्लॅनिंग करावा का या विचारात आहे. कृपया मार्गदर्शन करा. हे बघा, काय होते माहिती आहे का, प्रत्येकाना आपला आपला निर्णय आपले सोयी सुविधानुसार करायचा असतो. आधी मी तुम्हाला घडलेली, माझ्या बहिणीबरोबर घडलेली गोष्ट सांगते. बहीण म्हणजे माझी मानलेली बहीण आहे, इथेच राहते, माझ्यापेक्षा एक दहा पंधरा वर्षांना लहान आहे. नवरा रिटायर झाला, बँकेत होते ते. नंतर हिनं पण व्हॉलंटरी रिटायरमेंट घेतली, एक दोन तीन वर्ष सर्व्हिस बाकी होती तेव्हाच. आणि दोन मुलं त्यांना, एक मुलगा आणि एक मुलगी. मुलाचं शिक्षण झालं, दोघंही इंजिनियर. तो अमेरिकेत गेला आणि तिथे सेटल झाला आहे, म्हणजे तिथलेच मुलीशी लग्न केलं आहे तिनं. आता ह्यांचे मुलीचं, ती पण इंजिनियर आहे, त्यामुळे मुलगा बोलवत होता तरी ह्यांना ह्यांची सर्व्हिस, मुलगी शिकत होती, तिला एकटीला सोडून कसं जाणार ना, म्हणून अमेरिकेत जाता आलं नाही. मग एक दीड दोन वर्षापूर्वी मुलीचं पण लग्न झालं. पुण्याला ती इंजिनियर आहे, तिचा नवरा पण तिथेच सर्व्हिसला आहे. म्हटल्यावर मुलगा मागे लागला, आई बाबा आता तर दोघंही तुम्ही रिटायर झालात आणि ताईचं पण लग्न झालंय, आता या की थोडे दिवस माझ्याकडे, तुम्ही अमेरिका कधी बघणार नाही ते, म्हणून खूप मागे लागला. आणि हे दोघंही पाच महिन्यासाठी गेले. नो डाऊट आता रिटायर झालेले होते, मुलीचं लग्न झालेलं आहे, त्यामुळे ती जबाबदारी नाही, म्हणून पाच महिन्यासाठी दोघंही अमेरिकेत गेले. तिथे गेल्यावर मुलाला लहानपणीपासून इथल्या सगळ्या गोष्टी खाल्लेल्या सवयी आहे की हो, आठवण येते. आईला एक दिवस पुरणपोळी कर, एक दिवस मोदक कर, असं रोज काही ना काही नवीन करायला लावायचं. नॅचरल, आई पण प्रेमानं करायची. आणि तिथे त्यांचे घराजवळ एक इंडियन बाजार होता म्हणे, तिथे सगळं मिळत होतं. त्या म्हणाल्या अळूची वड्या करायला अळूचे पाना, पाच पानांची जुडी घेऊन आले. ती म्हणाली अहो काय किंमत म्हणजे दीडशे रुपयाला पाच अळूची पानं. आपले लोक डॉलरमधलं प्रत्येक आपले रुपयाला कन्वर्ट करून, आणि त्यांचे मिस्टर तर बँकेत होते, त्यामुळे स्वाभाविकच आपले इंडियन रुपीला सगळं कन्वर्ट करून म्हणणार. असं रोज नवीन नवीन पदार्थ करायचे. पदार्थ केला म्हणजे तिथे काही धुणे भांड्याला बाई नाही, काही नाहीये, भांडी आपली आपली घासून घ्या, हे सगळं. हे तर त्यांचे पाच महिने निघून गेले. नो डाऊट सुनेचंही काही हे नाही, ती नोकरी करत होती आणि ती अमेरिकनच होती, त्यामुळे तिला काही हे काही करणं काही माहीत नाही. त्यांचं रोजचं ब्रेड खाणं, एक दिवस ब्लॅक ब्रेड, एक दिवस ब्राऊन ब्रेड, अमुक तमुक झालं. त्यामुळे तिची काही चूक नाही आहे. मुलाला लहानपणीपासून खाल्लेला ह्या सगळ्या गोष्टींचा आईच्या हातचं काय खायला आवड. पाच महिने वेगवेगळे प्रकार करून दिले, खायला घातले आणि पाच महिन्यांना आले इकडे. इकडे आल्यावर काय झालं, तोपर्यंत मुलगी प्रेग्नेंट होती. मग तिला बाळंतपणाला आणलंय, तिचं बाळंतपण केलंय. अहो तर मूल तरी पहिले तीन महिने बिलकुल झोपलं नाही. हे मग मुलीला विश्रांती मिळू देत म्हणून नवरा बायको दोघंही मुलाला आपले बेडरूममध्ये घेऊन यायचंय, थोडा वेळ मिश्राई मांडीवर घेऊन सांभाळायचं, मग तेव्हा ह्या झोपायच्या. मग मिस्टरांना ह्या म्हणायच्या तुम्ही आता थोडा वेळ झोपा, मी सांभाळते. असं करून ते तीन महिने काढले. मग तीन महिने नंतर मूल जरा झोपायला लागलं. त्या म्हणाल्या बहुतेक त्याला कळलं आता आपण आपल्या आपल्या घरी जाणार, आपल्या आईबाबांना त्रास नको म्हणून रात्रीचं झोपायला लागलाय म्हणून. झालं, सहा महिने झाले. मग मुलगी म्हणाली मी आता पुण्याला जाते. तिचे नवऱ्याचे पण एकट्याचे आहे, त्याचे पण जेवण खाण्याचे हाल होतात, त्यामुळे मी आता जाते. आणि कसंही तिला बेबी झाल्यामुळे कंपनीनं वर्क फ्रॉम होम करायला परवानगी दिलेली होती, त्यामुळे म्हणाली मी मॅनेज करते. आणि तोपर्यंत मुलगा पण रात्री छान झोपायचा, काही प्रॉब्लेम नव्हता, म्हणून ती म्हणाली मी जाते आता म्हणून. हेही हो म्हणाले.
तिला मग पोचव तिला पोचवताना मी गेले होते आदल्या दिवशी त्यांच्या घरी, बघितलं म्हणून म्हणते का म्हणजे आम्ही दोघी एकत्र वॉकिंगला जायचो. माझ्यापेक्षा त्या लहान होत्या तरी आमचं छान जमायचं. हां, त्यामुळे अगदी सगळी पिठं दळून आणलेली, सगळं शेंगदाणे अमुक तमुक डाळ तांदूळ सगळं सगळं इथून आणल्या होत्या, गाडी गच्च भरून. मग ती तिथे जाऊन कधी घेणार अमुक तमुक करून सगळं जाऊन दोघंही मुलीला आणि बाळाला पोचून आले पुण्याला. आले की दोन चार दिवसात मुलीचा फोन, तुम्ही दोघं तिथे काय करता, इथेच या की राहायला, मलाही बेबीला सांभाळून काम करायचं म्हणजे जड जाते, अमुक तमुक. तसं आईला काहीच कळेना. आणि म्हणताना आई म्हणाली, अगं तुझे बाबा बाहेर गेले, ते आल्यावर मी बोलते आणि तुला फोन करते. आणि ह्या का नाही ह्यांना कशालाही नको म्हणायला नाही म्हणायला येत नाही. त्यांचे मिस्टर का नाही व्यवस्थित विचार करून बोलणारे. मग मिस्टर आल्यावर त्यांचं बोलणं झालं. मिस्टरांनी त्यांना समजावून सांगितलं, हे बघ मी रिटायर झाल्यावर तू पण कशासाठी व्ही आर एस घेतलंस, आपण आरामशीर आता राहायचं. आतापर्यंत आपण दोघंही मुलाबाळांसाठी राबत राहिलो, नो डाऊट आपल्याला आनंद मिळाला तिथनं, पण आता तरी आपण एकमेकांना दोघंही आपले कॉमन इंटरेस्ट त्यांचे खूप होते, सिनेमा म्हणा गाणी म्हणा, त्यामुळे आपण आपल्या कॉमन इंटरेस्ट जपत आनंदी आपण दोघंही राहायचं ठरवले ना, मग तिथे जाऊन शक्य आहे का आपल्याला त्यांचे मध्ये, त्यामुळे नाही म्हणून सांग म्हणाले. मग दुसऱ्या दिवशी लेकीचा फोन आला की ह्या म्हणाल्या नाही बाबा असं असं म्हणतात, त्यांना काही पटत नाही, ते बाबांना दे फोन म्हणाली. बाबा तुम्ही येणार नाही ते नको, आईला तरी पाठवून द्या की म्हणाली. तसं ते मुलीला स्पष्टपणे सांगितलं, हे बघ आमचं कर्तव्य सगळं आम्ही केलेलं आहे, आता तुला नोकरी करायची नाही, मुलाला सांभाळायचं नाही, हे तुझे तू निर्णय घ्यायचे. आता आम्ही आमचं रिटायर्ड आयुष्य किती दिवस आम्ही दोघं एकमेकांना आहोत हे माहीत नाही, तेवढा आम्ही एकमेकां दोघं एकत्र राहून आनंदानं स्वतंत्रपणे घालवणार. त्यामुळे तुझा निर्णय काय करायचा तो तू घ्यायचा, आम्ही ते नाही म्हणून ते स्पष्टपणे सांगितलं.
आणि ह्यांचं हे छानपैकी राहायला लागलेत, आहेत अजूनही इथे. नो डाऊट त्यांच्या बायकोला असं स्पष्ट बोलायला येत नाही, पण मिस्टर स्पष्ट बोलणारे आहेत. हे तर मला ताई तुम्हाला काय सांगायचं आहे, हे बघा सासूबाई त्यांचे वेळेला त्यांची कर्तव्य सगळी पार पाडलेली आहेत. तुम्ही म्हणता तुम्ही एम ए शिकलेले आहात, तुम्ही पाहिजे ते बाहेर जाऊन नोकरी करणार, ते ठीक आहे ना. कितीतरी बायका करतात की मुलाला पाळणाघरात ठेवा आणि तुम्ही नोकरीला जावा, सकाळी जाताना सगळं करून ठेवून जावा. ओढाताण होते, मला माहीत आहे, माझा स्वतःचा अनुभव आहे. त्यामुळे घरातलं सगळं करून ठेवा, नोकरीला जावा, बाळाला तिथे पाळणाघरात सोडा, येताना त्याला घेऊन या. हे बघा सासूबाई करावं असं आपण अपेक्षा ठेवणं चुकीचं आहे. एवढे दिवस तेही पुष्कळ कष्ट केले तो, म्हणून तर तुमचा मुलगा इथेपर्यंत आलेला आहे का नाहीये. आता त्यांना त्यांचं जीवन त्यांना हवं तसं ते घालू देत. तुमची धावपळ बघून त्या आपण होऊन मदत करतील, पण तुम्ही अपेक्षा ठेवू नका. हे बघा तुम्ही संसार करता हे तुमचेसाठी, त्यामुळे नवरा म्हणतो ना तुझा तू निर्णय घे, ठीक आहे, तुम्हाला नोकरी करायची असली तर नोकरी करा, त्याच्या आधी मुलाला कुठे ठेवणार तर बघा, तिथे जाऊन सगळं व्यवस्थित आहे ना हे चेक करा. तुमचं रोजचं रोज सकाळी जायच्या आधी सगळं घरातलं करून ठेवून जावा या. आणि दुसरा बेबीचा म्हणता, दुसऱ्या बेबीचा चान्स घेतला की तुमचं तुम्ही सगळं मॅनेज करू शकाल का, हे आपलं तुमचं तुम्ही म्हणजे तुम्ही दोघाही नवरा बायकोना, बाकी कोणावरही तुम्ही अपेक्षा ठेवू नका. तेही होऊन मदत केली ठीक आहे, तर तुमची आई असेल, आत्या असेल, मावशी असेल, सासूबाई असतील, कोणी का म्हणजे तेही त्यांची त्यांची कर्तव्य सगळी केलेली आहेत. एखाद वेळेस कोणी आलं नाही तरी तुम्ही दोघं तुमचं तुम्ही व्यवस्थितपणे मॅनेज कराल का हे बघा आणि त्याचे प्रमाणे निर्णय घ्या. शेवटी काय आहे माहिती आहे का ताई, हे बघा सासू सासरे असतील, आई वडील असतील, तेही त्यांची कर्तव्य सगळी पूर्ण केलेली आहेत. अजूनही आपण किती दिवस तेही आपल्यासाठी राबावं, आपल्यासाठी करावं ही अपेक्षा करायची नाही. ते आपल्यासाठी सगळं केले का नाही? आई तरी स्वतःचा घास सुद्धा कित्येक वेळा मुलांसाठी ठेवते, मुलांसाठी देते. त्यामुळे हे दिवस आपण त्यांचं करायचे आहेत, तेही आपलं करावं अशी अपेक्षा ठेवायची नाही. ते ताई तेही होऊन केलं की वेल अँड गुड म्हणा. त्यामुळे हा निर्णय तुम्ही दोघंही एकत्र बसा, डिस्कस करा आणि मग निर्णय काय आहे तो घ्या. अच्छा, ऑल the best.